Roading off roading you. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आजच्या संडे स्पेशल राईडमध्ये. आज संडे, खूप दिवसानंतर आपल्याला सुट्टी पण भेटली, तर असं ठरवलं काल रात्री अचानक प्लॅनिंग केलं की आज संडे आहे, आपल्याला सुट्टी पण आहे, तर कुठंतरी जाऊन एक संडेची राईड करून घ्यावी. तर आजच्या राईडमध्ये आपण सोलो नाही जात, आपल्यासोबत येणार आहे आपली लहान बहीण. आज आम्ही दोघं भाऊ बहीण मिळून एक छोट्याशा राईडवर जाणार आहे. तर बघूयात पुढं जाऊन काय घडतंय, कसं घडतंय. तर प्रॉपर तुम्हाला ब्लॉग येणार आहे.
A few moments later.
Afternoon मित्रांनो, आज आहे संडे, आपण निघालो आहे संडे स्पेशल राईडसाठी. आज आपण सोलो न जाता आपल्यासोबत आहे आपली लहानी बहीण. आज तिला फर्स्ट टाईम आपण आपल्या गाडीवरती एवढ्या मोठ्या राईडला घेऊन चाललो आहे. सो काय मग दीदी, कसं वाटतंय फर्स्ट टाईम राईडला चालली एवढ्या लांब, ते पण टू व्हीलरवरती? दीदीला भारी वाटतंय. आज दीदीला समजल दीदीचा दादा दिवसभर गाडीवर कसा वैतागतो. पुढं नको जायला, इथं थांबू. आमची दीदी दिसते का? नाही दिसत. थोड्या वेळाने आपण कॅमेरा इथं पण हे करू, शिफ्ट करू, म्हणजे आपल्या दोघांचा अँगल येईल. इथं लावला की दोघं पण दिसू. हम्म, तिथं लावायचा कॅमेरा आता पुढं हायवेला गेलं की, म्हणजे आपण दोघं दिसू. हेल्मेट होतं थोडंसं टाईट, सुटला का? सुटला ना. बरं बघू, चलो. भाऊनी लय भारी रिॲक्शन दिली आहे. ओ चलो, आपण सिग्नल सुट्या. अरे रताया, चल ना, काय करतोस? झोपलेस? झोपलेला का? चलो, आपण भेटला एक सिग्नल. आज संडे असल्यामुळे आपण निघालोय राईडला, म्हणून आज सर्व सिग्नल आपल्याला लगेच भेटतात. ते सिग्नल पण म्हणते, बाबा तू थांबू नको, तू थांबला की काहीतरी बडबडत बसतो, त्यामुळे तू लगेच निघ. घ्या, अजून एक सिग्नल भेटलाय लागोपाठ आपल्याला चौथा सिग्नल भेटलाय. हां, व्हेरी गुड. असं सिग्नल तोडा आणि असंच गाडी खाली जावा. Very good.
आपण आलो आता नेक्स्ट स्टॉपला. इथं थोडं थोडं ट्रॅफिक असतंच. आजच्या राईडमध्ये आम्ही दोघं एक टेस्टिंग करणार आहे की आम्ही लडाखला आम्ही दोघं जाऊ शकू, आम्ही गाडीवर तेवढा वेळ बसू शकू, कसं काय असणार वेदर, काय असणार काय असणार. आमच्या बहिणीला गाडीची सवय व्हावी, तिला गाडीवर कम्फर्टेबल फील व्हावं म्हणून आजची आपण ही राय टेस्टिंग राईड करतोय. अगं बाया चल ना, गर्दी जास्त दिसती रस्त्याला. आपण निघलो पण बारा वाजता आहे ना. कोण त्या मरायला सकाळी सकाळी थंडीमध्ये मरायला जाणार. निवांत उठा, निवांत निघा, निवांत जावा, निवांत या. काकाने डिझेल इंजिन लावलंय रिक्षाला, नुसताच आवाज करतोय खर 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 खर. नवीन पूल डायरेक्ट सिंहगडला निघतो, डायरेक्ट असं लिहिलेलं आहे इथं, आणि असं काय नाही आहे. हा पुढं जाऊन खाली उतरणार. ट्रॅफिकपासनं वाचण्यासाठी आपण पुलावर चढलोय. आपण पण असतो संडेला कामाला, पण या संडेला भेटली नशिबाने सुट्टी, तर करूया आपण सुट्टी एन्जॉय. ताईला भेटणं पण होईल आणि आमची राईड पण होईल. आणि खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आलाय कोणता, म्हणलं चला या निमित्ताने आज आपण व्हिडिओ जर बनवून टाकू. लोकांचं हेच कन्फ्युजन समजत नाही, जायचं असतं लेफ्ट राईटला टाकतात कुठं. आत्ता लेटेस्टमध्येच आपण सर्वांनी न्यूज ऐकली असणार, नवले ब्रिजवर असं ॲक्सिडेंट झाला, त्या एक ट्रकचं ब्रेक फेल झालं होतं, त्यामुळं आठ जणांना जीव गमवावा लागला, जाऊन ते हे झाले. तर हा तोच नवले ब्रिज आहे जो दरवेळेस ट्रेंडिंगमध्ये असतो. ह्या ब्रिजला कुठं उतार कुठं चढ म्हणूनच उतार येतो, त्यामुळं हा असा धोकादायकवाला नवले ब्रिज. तुम्हाला ते स्पॉट दाखवतो जिथं ते ॲक्सिडेंट झाला.
हा का, हाच तो स्पॉट जिथं तो ॲक्सिडेंट झाला होता. वरनं ती लॉरी एकदम फुल स्पीडमध्ये आली. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही, पण इथे एक टेम्पो ट्रॅव्हलर अजून पण चेंबलेल्या अवस्थेमध्ये. हा रस्ता खूपच धोकादायक आहे, कारण डायरेक्ट उतार असल्यामुळं गाड्या खूप स्पीडमध्ये खाली येतात आणि त्यामध्ये मोठ्या गाड्या असतात लोडेड, त्यांचा ब्रेक लागत नाही, त्यामुळे ते डायरेक्टली स्पीडमध्ये समोरच्या गाडीला उडवत जातात. या रस्त्याला खूप सावधपणे गाडी चालवणं गरजेचं आहे. आणि आपण नेहमीच ऐकतोय की नवले ब्रिजवर ॲक्सिडेंट झाला, नवले ब्रिजवर गाडीचा ब्रेक फेल झाला, नवले ब्रिजवर हे झालं, नवले ब्रिजवर ते झालं. हाच तो धोकादायक नवले ब्रिज. मला खूप जण बोलत होती की दरवेळेस तू नाशिकला जातो, नाशिकला जातो, नाशिकला काय गटूड आहे का? म्हणलं यावेळेस नाशिकला नको जायला, लोक नाही तर व्हिडिओ बघायचे सोडून देतील. म्हणलं आज आपण आपल्या ह्या बाजूला जाऊ, महाबळेश्वर साईडला. आपल्याकडे टाईम कमी असल्यामुळं आणि आपण उशिरा निघाल्यामुळं आपण फक्त जाणार आहेत वाईला, नाही तर आपण जाणार होतो आज महाबळेश्वर पण एक छोटंसं एक्सप्लोअर केलं असतं, पण आपल्याला परत संध्याकाळी रिटर्न यायचं आहे. आणि उद्या आमच्या ताई साहेबांचं कॉलेज आहे आणि आपली ड्युटी आहे. एक दोन तीन चार पाच, सलाम आहे दादा. पाच पाच लोक घेऊन चाललाय, सलाम आहे भाईला. हा ना, तो गाडी नाही तो रेडा घेऊन चाललाय तो. हे राव, या मोठ्या लॉऱ्यांची भीतीच वाटते राव, गप्पा गप्पा जवळ येतात.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का है.
त्यामध्ये हे रिक्षावाले कसेही कुठनंही घालतात, वाईट झेड लोक. हे नारियल पाणी, नारियल पाणी, भाऊ नारियल पाणी विकतो, भाऊ नारियल पाणी.
फुल वन साइड गर्दी हा. अरे हे टेम्पल, हे कोणतं मंदिर आहे राव? मस्त त्रिमंदिर पुणे. वाव, मस्त आहे. हा, मस्त आहे राव. क्या बोलते पब्लिक, मजा आ रहा है क्या नहीं? जस्ट नाश्ता झाला आता आपला. करूया परत आपण गिअर अप आणि निघूया आपण आपल्या डेस्टिनेशनकडं, टुवर्ड्स वाई. नुसता व्ह्यू बघू शकता तुम्ही, फक्त व्ह्यू. वा, असं दोन्ही साईडला लेक आहे, त्यामुळे तुम्ही या हॉटेलच्या थ्रू तुम्ही इथं बोटिंग वगैरे करू शकता. लोक इथं फिशिंग करताय. मस्त असा व्ह्यू आहे, एक नंबर. अशा व्ह्यू मध्ये बोटिंग करायला किती मजा येईल. हा तिथे अशा व्ह्यू मध्ये बोटिंग करायला किती मजा येईल.
हा हा ना यार, मी फर्स्ट टाइम दादासोबत एवढं लांब टेबल मॉन्स्टरवर आली आहे. मला खूप भारी वाटतंय, कारण आम्हाला खूप फिरायला खूप आवडतं.
चला आता मग भेटूया परत नवीन व्ह्यू सोबत.
I hope दादा अजून मला असंच फिरत राहील, कारण की मला मज्जा येते फिरायला.
सकाळी सकाळी यायलाच मजा आहे.
हा,
फॉग असणार इथं सर्वीकडं,
किती सुंदर दिसेल.
मस्त व्ह्यू असेल बघ, खालचा व्ह्यू बघ. मॅप आपल्याला आता घेऊन आलाय गावातल्या रस्त्यात. मस्त शेती बीती, पूर्ण हिरवं हिरवं सर्वीकडं ग्रीनरी. काय म्हणते तिथे आप इथं असं राहायला यायचं का?
चल येऊ राहायला, मस्त हवा पण आहे.
किती भारी बघ ना, बिना टेन्शनचं, काय नाही काय नाही, किचकिच नाही, मिशमिश नाही कोणाची, काय नाही काय नाही.
हा ना,
काय आवडतं मग मा- माझी मम्मी आहे ना, माझ्या मम्मीची लय इच्छा आहे की असं कुठंतरी थोडीशी आपली जागा असावी, शेती, तिथं आपलं एक छोटंसं का होईना, झोपडी टाईप का घर होईना ते असावं. तिथं मस्त आहे की आपलं असं गरमीच्या सुट्ट्यांमध्ये थंडाईमध्ये तिथं जावं, शेती करावी. लय आवड आहे राव माझ्या मम्मीला शेतीची, झाडांची. भुबू भुबू रस्त्याच्या मधोमधात थांबल्या. भुबू भुबू येडताय नाही करायची हा भुबू, येडी चाली नाही करणे का.
<laughs>
हा लेफ्ट घ्यायचं तर ठीक आहे, पण लेफ्ट आहे कुठं? हे वाटतंय आतल्या रस्त्याने घेऊन आलाय आपल्याला मॅप.
हम्म हा.
मॅप आपल्याला गावातल्या रस्त्याने घेऊन आलाय
<laughs>
मॅप, पण विचार करतोय.
जाऊ दे, आपण गावातलं मजा घेऊ.
ए चित्ता चित्ता गेला, चित्ता गेला, चित्ता गेला, चित्ता गेला, बिबटा बिबटा, सॉरी बिबट्या,
<laughs> दादा घाबरता का?
बिबट्या गेला, बिबट्या गेला, वाचला बिबट्या, आमच्यापासून वाचला बिबट्या.
हा.
आता तुला पोत्यात टाकला असता आम्ही.
बड़े खतरनाक लोग हैं।
<laughs>
काय बोलते तिथे?
बरोबर.
आता पोता टाकून घेऊन गेला असतो. गाईज, बिबट्या वाचला आज आमच्यापासनं.
<laughs>
काका काय करतात ते? हळद लावून काका काय करतात ते? हळदीचा मस्त वास आलाय, नॅचरल हळद. भाई आज पहिले आपण या एरियातनं बाहेर निघू. आता बिबट्या वाचलाय, परत यायचा तो फॅमिली घेऊन. आणि ते ऊसाच्या शेतामध्ये जास्त बिबट्या असतात. हा गावामधल्यांचे काय मस्त राव ते शांतता, चिडचिड नाही, हॉर्न नाही, गाड्यांची किरकिर नाही, ट्राफिक नाही. नाही तर नुसतं सिमेंटच्या त्या डांबर रस्त्यांवरती नुसता चाव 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 चाव. मस्त वाटतं राव असं आलं कुठेतरी. छोटे छोटे पिल्ले, वासरू, भुबू. श्री स्वामी समर्थ मंदिर.
बरोबर आलंय, बरोबर आलंय.
हम्म
आता सरळ सरळच ना?
हा, I think तर तसंच वाटतंय, पुढे गेल्यावर समजेल.
हम्म. <laughs>
अरे काय करतो ते बाबा. बॉडी मसाजवाला रस्ता आलाय. लोक आपल्यासाठी थांबून येतात, पटकन निघावं.